महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आगामी शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता महानगरपालिका परिसरामध्ये ट्रॅफिक मार्चचं आयोजन करण्यात आलं आहे. शहराला सध्या सर्वत्र वाहतूक कोंडीने अक्षरशः गरडा घातला आहे. त्याचप्रमाणे वाहतूक विभागाच्या वतीने ठिकठिकाणी कॅमेरे लावल्यामुळे सर्वसामान्य नागरिकाला त्याचा फटका बसतो आहे. या सगळ्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा ट्रॅफिक मार्च पुकारला असल्याची माहिती श्री अविनाश जाधव यांनी दिली आहे. शहरामध्ये ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत. त्याचप्रमाणे ट्रॅफिक जॅम मोठ्या प्रमाणात होतो आहे. एकीकडे दिवसभर ट्रक रस्त्यावर धावू नये अशा प्रकारची सरकारची भूमिका असताना दुसरीकडे शहरामध्ये मोठमोठे ट्रक फिरताना दिसत आहेत. या सगळ्याच्या विरोधात हा मोर्चा काढला जाणार आहे.
ठाण्यातली जी काही ट्रॅफिकची परिस्थिती आहे त्या सर्व ट्रॅफिकच्या परिश परिस्थितीच्या विरोधात येत्या शनिवारी आम्ही ठाण्यामध्ये एक ट्रॅफिक मार्च काढतोय आणि त्याच्या त्याची सुरुवात ही ठाणे महानगरपालिकेपासून ते तीन हात नाक्यापर्यंत होईल. आमचा विरोध आहे की जे ठाण्यात सिग्नलवर फोटो काढणे कॅमेराने आणि त्यांना लोकांना दंड पाठवणे, ज्या माणसाला पंधरा हजार पगार नाही त्याला आठ आठ दहा दहा हजार रुपये महिन्याला दंड येतात. सो या सगळ्याचा विरोध आम्ही ठाणेकर म्हणून करतोय आणि येत्या शनिवारी सर्व ठाणेकरांना आम्ही विनंती करणार आहोत की तुम्ही त्या लॉंग मार्चला या आणि तुमचा विरोध हे दर्शवा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.